MAHA PRAPANCHच्या सर्व दर्शकांना तेजस तुमनारचा सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, आज परत एकदा एक महत्त्वाचा विषय घेऊन आम्ही तुमच्यासमोर आलेलो आहोत. विधानसभेचं अर्थसंकल्पीय अधिवेशन चालू होतं, ज्यामध्ये अजितदादांनी बजेट सुद्धा सादर केलं. या बजेटवर आपापल्या बौद्धिक क्षमतेनुसार अनेक जण व्यक्त देखील झाले, ज्यामध्ये उद्धव ठाकरे देखील होते. ह्या बजेटवर व्यक्त होताना उद्धव ठाकरे यांनी चमत्कारिक विधान केलेलं आहे आणि त्यामुळे आम्ही एका गोष्टीचा मागोवा घेण्याचा प्रयत्न केला, तो म्हणजे उद्धव ठाकरे यांचं नेमकं वय किती असावं. तर उद्धव ठाकरे यांचं वय आहे 10,065 वर्ष. हो, मुळात माणसाचं सर्वसाधारण आयुष्य आपल्या भारतीयांचं सध्या 70, 75, 80 वर्षांपर्यंत आहे. ॲव्हरेज आपण जर काढलं तर किंवा 60 ते 80च्या दरम्यान आहे. मात्र उद्धव ठाकरे यांचं वय हे 10,065 वर्षांइतकं मित्रांनो, तब्बल. त्याचं कारण असं आहे की या बजेटवर भाष्य करत असताना उद्धव ठाकरे असं बोललेले आहेत की गेल्या 10,000 वर्षांमध्ये इतका बंडल आणि बोगस अर्थसंकल्प कोणीच बघितला नसावा. मी तर नाही बघितला बाबा. म्हणजे हे म्हणतात की यांचं आयुष्य 10,000 वर्षापेक्षा जास्त आहे. हे असं काहीतरी बोलतात आणि मग लोक यांच्यावर हसले की म्हणतात की महाराष्ट्र माझ्यासोबत असा का वागतोय म्हणून. असो, तर या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या दरम्यान बजेट चांगलंच गाजलं आणि बजेट सोबतच आणखी एक मुद्दा सुद्धा गाजला, तो म्हणजे भोंग्याचा मुद्दा. devendra fadanvis यांनी अधिकाऱ्यांना आदेश दिलेले आहेत की ज्या ज्या प्रार्थना स्थळांवर किंवा जिथे कुठे भोंगे लावण्यात आलेले आहे, मग ते मस्जिद असो, मंदिर असो, यांनी परवानग्या घेतल्यात का भोंगे लावण्यासाठी हे अगोदर चेक करा. परवानग्या नसतील तर सरळ ते भोंगे उतरवा, उतरवत नसतील तर यांच्यावर गुन्हे दाखल करा आणि अटक सत्र सुरू करा. हा सरळ आदेश दिलेला आहे. रात्री 10 ते सकाळी 6 या वेळेमध्ये कुठेही भोंगे वाजणार नाहीत याची दक्षता आता इथून पुढे समाज कल्याणच्या अधिकाऱ्यांनी आणि पोलीस प्रशासनाने घ्यायची आहे. गृह मंत्रालयाचे तसे स्पष्ट आदेश आहेत. भोंग्यांचा मुद्दा या अगोदर सुद्धा खूप गाजलेला होता. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे आंदोलन छेडण्यात आलेलं होतं. राज ठाकरे यांनी देखील सांगितलं होतं की येत्या 7-8 दिवसात हे सगळे भोंगे उतरवा, नाही तर आम्ही उतरवू म्हणून. अर्थात त्याचा परिणाम सुद्धा झाला, त्यामुळे बऱ्याचशा प्रमाणामध्ये भोंगे उतरले गेले सुद्धा. पण भोंग्यांचा हा त्रास अजूनही कायम आहेच. यावर बोलत असताना सकाळी 9 वाजता वाजणारा जो भोंगा आहे त्याचा अख्ख्या देशालाच सध्या त्रास आहे, हे नमूद करत असताना या भोंग्याचं काय करायचं असा सवाल devendra fadanvis यांनी विधानसभेचे जे अध्यक्ष आहेत राहुल नार्वेकर यांच्याकडे उपस्थित केला. हा व्हिडिओ बघून घ्या, म्हणजे तुम्हाला सुद्धा निश्चित कळेल की devendra fadanvis यांना काय म्हणायचं.
अशा प्रार्थना स्थळावरून जे भोंगे लावले जातील त्या PIवरती ह्याची जबाबदारी फिक्स करून सरकार अशा PIच्या बाबतीमध्ये जर नागरिकांमधनं तक्रार आपल्याला प्राप्त झाल्यास त्यांच्यावरती तत्काल कारवाई करणार का आणि हे भोंगे उद्यापासून बंद होतील का?
अध्यक्ष महोदय, हे भोंगे तर आपण बंद करू, पण सकाळी 9च्या भोंग्याचं काय करायचं? हे भोंगे तर आपण बंद करू, पण सकाळी 9च्या भोंग्याचं काय करायचं? आता अशा प्रकारे परवानगी घेतली आहे की नाही, परवानगी घेतली असेल आणि उल्लंघन केलं असेल तर ती परवानगी रद्द करणे आणि मग रद्द केली की त्यांना ते लावता येणार नाही, हे एन्फोर्सच आपण करायचं ठरवलेलं आहे आणि त्याची जबाबदारी देखील PIवर टाकणार आहोत. त्यामुळे निश्चितपणे आपण जे सांगितलेलं आहे ते पुढच्या काळामध्ये होताना आपल्याला पाहायला मिळेल.
तर मित्रांनो, हा भोंग्याचा मुद्दा खरंच खूप मोठा आहे बरं का. आता devendra fadanvis यांनी त्या भोंग्यांवर बोलत असताना या भोंग्याचं काय करायचं असा प्रश्न उपस्थित केला. मात्र या भोंग्याचं काय करायचं हे महाराष्ट्राची जनता अनेक दिवसांपासून सांगत आहेच की रवानगी करा आर्थर रोडमध्ये. आहेत बरीच प्रकरणं, नुकतंच एक प्रकरण घडलेलं आहे. महायुतीचे एक नेते आहेत, आमदार मंत्री आहेत, जयकुमार गोरे यांच्यावर बेताल पद्धतीने भोंग्याने टीका केलेली आहे. तुषार खरात नावाच्या एका पत्रकाराने यांच्यावर जाणून बुजून 80 पेक्षा जास्त व्हिडिओज बनवले आणि एकाच मुद्द्याच्या अवतीभोवती ते 80 व्हिडिओज बनवले. यांची हेतुपुरस्सरपणे बदनामी करण्याचा प्रयत्न करण्यात आला. तेच व्हिडिओज दाखवून दाखवून भोंग्यानं परत एकदा यांची बदनामी करण्याचा प्रयत्न केला. हे प्रकरण 2017चं आहे. 2017मध्ये यांच्यावर एक गुन्हा दाखल झालेला होता. एका महिलेशी निगडीत असभ्य वर्तन केल्याप्रकरणी यांच्यावर विनयभंगाचा गुन्हा दाखल झालेला होता. कोर्टामध्ये यांची माफी पण मागून झालेली आहे, दंड भरून झालेला आहे. कोर्टाने त्यानंतर यांना त्या आरोपातून मुक्त सुद्धा केलेलं आहे. आणि असं असताना परत एकदा केवळ भारतीय जनता पक्षाची बदनामी करायची, या पोरेंची बदनामी करायची, devendra fadanvis यांना त्यावरून टार्गेट करायचं, यासाठी हा मुद्दा परत उपरून काढण्यात आला भोंग्याकडून. तेव्हा गोरेंनी हक्कभंग प्रस्ताव पाठवला विधानसभेकडे. जो हक्कभंग प्रस्ताव मंजूर करण्यात आला त्या तुषार खरातला अटक झाली, त्या पत्रकाराला जो हे असे व्हिडिओज बनवत होता गोरेंच्या विरोधामध्ये. मात्र याला काहीच नाही झालं भोंग्याला, हा वोकाटच फिरतोय अजून. त्याचं कारण काय असावं? आता तुम्ही म्हणाले की यार यांना अटक का होऊ शकत नाही? त्याचं कारण आहे ना हो, आपल्या संसदेमध्ये, विधानसभेमध्ये, विधान परिषदेमध्ये आणि राज्यसभेमध्ये जे सदस्य आहेत म्हणजे आमदार आणि खासदार, यांना त्या त्या सभागृहाचं सत्र सुरू होण्याच्या 40 दिवस अगोदर, 40 दिवस नंतर, कारण कुठलंही असं अटक करता येत नाही, सत्राच्या दरम्यान अटक करता येत नाही.
मग ह्यांना वेळ मिळतो, मग ह्यांच्यासारखे लबाड आपल्याकडची धनशक्ती वापरणार आणि जामीन मिळवणार. हे सगळे जामिनावर बाहेर आहे. हे आरोपातून कुठल्या आधी मुक्त झालेले नाहीत, यांचं निर्दोषत्व सिद्ध झालेलं नाहीये. स्वप्ना पाटकरचं प्रकरण असो, पत्राचा प्रकरण असो, खिचडी घोटाळा असो, अशा अनेक केसेसमधून हे निर्दोष सुटलेले नाहीत, हे जामिनावर बाहेर आहेत मित्रांनो. तरी देखील यांचा एवढा माज आहे, कारण यांना माहीत आहे की जोपर्यंत आपली खासदारकी आहे आपल्याला कोणीही अटक करू शकत नाहीये, कारण हे बहाणेबाजी करणार. मात्र एकदा का यांची खासदारकी गेली की मग हे सर्वसामान्य बनतात आणि मग कुठल्याही क्षणी यांना अटक होऊ शकते. आणि आता परत हे खासदार बनतील याची शक्यताच नाही, कारण काँग्रेस काही यांना खासदार बनवणार नाही. म्हणजे हे तीनही पक्ष जर एकत्र आले आणि राज्यसभेमध्ये आपला सदस्य पाठवण्याचा यांनी प्रयत्न केला तरी देखील आता भोंग्याचा नंबर लागणार नाही. त्याचं कारण असं आहे की sharad pawar सुद्धा आहे, काँग्रेसमध्ये सुद्धा चांगलीच रस्सीखेच आहे. नाना पटोले म्हणा किंवा पृथ्वीराज चव्हाण काय स्वस्थ बसणार नाहीत. अशा परिस्थितीमध्ये या भोंग्याला परत पाठवायचं का आणि स्वतःची नाचक्की करून घ्यायची का, असा विचार करून हे नकार घंटा वाजवणार आहेत तेव्हा. त्यामुळे ही भोंग्याची म्हणजेच sanjay raut यांची लास्ट टर्म आहे खासदारकीची, आणि ही टर्म संपल्यानंतर मात्र यांच्या मागे संकटांची मालिका चालू होणार आहे. हे सांगायला कुठल्याही ज्योतिषाची अजिबातच गरज नाहीये मित्रांनो. तेव्हा devendra fadanvis यांनी जो प्रश्न उपस्थित केलाय की अध्यक्ष महोदय या भोंग्याचं काय करायचं, तर या भोंग्याचं याची खासदारकी गेली की याची रवानगी करून टाकायची कुठल्याही प्रकरणामध्ये. अनेक प्रकरणं आहेत ज्याप्रमाणे हे इतरांचे जुने प्रकरणं बाहेर काढताना यांचे सुद्धा प्रकरणं बाहेर काढली गेली पाहिजे. मित्रांनो, या बाबतीमध्ये तुमचं काय मत आहे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलची केवळ 89 रुपयांपासून सुरू असलेली मेंबरशिप आवर्जून घ्या, जेणेकरून आपल्याला आपण जे परिवारासाठी जे उपक्रम राबवत आहोत ते राबवण्यासाठी आपल्याला बळ मिळेल आणि पाठिंबा सहकार्य मिळेल. तुमचे आशीर्वाद आम्हाला खूप गरजेचे आहे. तेव्हा केवळ 89 रुपयांपासून सुरू होणारी महाप्रपंचची मेंबरशिप आवर्जून घ्या. प्रपंच परिवाराचे उपक्रम सुरू झालेले आहेत. पहिल्या टप्प्यामध्ये आपण ज्येष्ठांसाठी आणि शालेय विद्यार्थ्यांच्या खर्चाचा भार उचलण्यासाठीचे उपक्रम राबवत आहोत. तेव्हा 8855099843 या व्हॉट्सअप क्रमांकावर आम्हाला व्हॉट्सअप करा. व्हॉट्सअपद्वारे आम्ही तुम्हाला सदस्य नोंदणीची सविस्तर माहिती आणि उपक्रमांची सविस्तर माहिती देऊ. 8855099843 नंबर स्क्रीनवर पण आहे, या स्क्रोल बॉक्समध्ये पण आहे आणि या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण आहे. तेव्हा आम्हाला व्हॉट्सअपवर नक्की संपर्क करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम.